हिंदू मराठी नववर्षानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी ठाणे शहरात निघणाऱ्या स्वागत यात्रेत यंदाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शवून ठाणेकरांची मनं जिंकली. परंतु यंदा केवळ चार पाच पावलं न चालता चक्क दगडी शाळेपासून ते गोखले रोडपर्यंत ते पायी सहभागी झाल्यानं ठाणेकर अचंबित झाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा उत्साह आहे का, असा अनेकांना प्रश्न पडला. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या सहभागामुळे स्वागत यात्रा विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे काही ठाणेकर मंडळींनी नाराजी देखील व्यक्त केली. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासामार्फत दरवर्षी हिंदू मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. या स्वागत यात्रेची सुरुवात श्री कोपिनेश्वर मंदिरापासून होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्याचे असल्यानं ते वर्षानुवर्ष या यात्रेत सहभागी होत असतात. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावर त्यांनी या परंपरेत खंड पडू दिला नव्हता. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सात वाजता कोपिनेश्वर मंदिरातून पालखीचं पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होतं. जांभळी नाका येथील सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन पालखी पुढे जांभळी नाक्यावर येते. त्या ठिकाणी शहरातील विविध संस्थांचे रथ एकत्र येत स्वागत यात्रेला सुरुवात होते. अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं ही स्वागत यात्रा शहरात फिरते. यंदाही या स्वागत यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. दगडी शाळेजवळ पालखी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पालखी घेतली. पाच ते दहा मिनिटं ते पालखी घेऊन चालले. त्यानंतर ते दगडी शाळेपासून ते गोखले रोडपर्यंत पायी स्वागत यात्रेत सहभागी झाले.